परळीमध्ये मुंडेंविरोधात सर्वपक्षीय नेते एकत्र आले. त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर मोर्चाही काढला. शेतकरी प्रश्नांवरून कृषी मंत्र्याविरोधात त्यांच्याच मतदारसंघात असा मोर्चा काढल्याने याची चर्चा रंगली आहे. बैलगाड्या, ट्रॅक्टर्स घेऊन मोर्चेकरी यात सहभागी झाले होते. परळी शहरातील वैद्यनाथ मंदिरापासून हा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. यावेळी सरकारविरोधात घोषणाबाजी करत रोष व्यक्त करण्यात आला. या शेतकरी हक्क मोर्चाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मागण्या मांडण्यात आल्या. त्यात पीक विमा, कर्जमाफी, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 7,000 आणि कापसाला 10,000 रुपये भाव या प्रमुख मागण्या घेऊन हा मोर्चा काढण्यात आला होता.
मोर्चा इतका ऐतिहासिक मोर्चा आहे, सर्व पक्षाच्या पलीकडे जाऊन शेतकऱ्यासाठी सर्वसामान्य लोकांनी, नेत्यांनी, इथल्या राजकारणी लोकांनी आज एक स्टेप घेतलेला आहे. आज एकत्रीकरण येऊन ह्या परिसरामध्ये हे ऐतिहासिक मोर्चा शेतकरी हक्क मोर्चा म्हणून घडलेला आहे. तर मागण्या ज्या आहेत, आतापर्यंत जेवढ्या कबुली ह्या शासनाने दिलेल्या आहेत, 2018 पासून आतापर्यंत नियमित कधीच विमा टायमावर भेटत नाही. कधी 25% भेटतो, कधी आलेला विमा शाखेंमधनं परत जातो, तो ताबडतोब भेटला पाहिजे. कर्जमुक्तीबद्दल खूपदा बोलल्या गेलेले आहेत, अनाउन्समेंट झालेले आहेत, घोषणा झालेल्या आहेत, ते झालेलं नाही. सोयाबीनच्या रेटबद्दल मागण्या असतात, पण ते सुद्धा अद्याप झालेलं नाही. अग्रिम बोनस म्हणून जे मागण्या त्यांनी घोषणा केल्या होत्या त्या सुद्धा आपल्याला भेटलेल्या नाहीत. त्याच्यामुळे शेतकरी एवढा परेशान आहे, इथं आत्महत्या व्हायला लागल्यात. आणि आजूबाजूला पाणी कधी कमी असतं, कधी जास्त असतं, म्हणून कापसाचा आणि सोयाबीनचा इतका नाश झालेला आहे की शेतकऱ्याची जी परिस्थिती सध्या विकट परिस्थिती, विकट, कसं जगावं. सरकारला एकच विचार आहे की हे शेतकरी दणगत घेतल्यासारखं आपण दत्तक जे घेतो तसं तुम्ही घोषणा करत राहता, ह्या घोषणा बंद करून त्याची अंमलबजावणी करा. एवढीच हात जोडून सगळ्यांची एकदम नम्रतेपणे जी अशांतता आहे त्याला शांततामध्ये बदल करण्यासाठी तुम्ही फक्त केलेल्या घोषणा ज्या आहेत त्या नियमित रूपानं लवकरात लवकर अर्ज करून पाळा. फक्त तुम्ही घोषणा करू नका. तुम्हाला आठवत असेल, ई पीक पाणी ही अट सुद्धा रद्द केल्या गेली होती. आपल्याकडे मोठा कार्यक्रम झाला होता, मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, केंद्रीय कृषी मंत्री पण होते, पण अजून अंमलबजावणी झाली नाही. तर आश्वासनं आणि घोषणा ऐकून ऐकून फार परेशान झालेला शेतकरी वर्ग, म्हणून हे एकत्रीकरण झालेलं आहे.
पीक विमा हा बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पालकमंत्र्यांनी बजाज अलायन्स कंपनी आणली होती, त्याच्यामध्ये आम्हाला 13,500 रुपये प्रमाणे पीक विमा मंजूर झालेला आहे. त्याचं वाटप झालं पाहिजे. सोयाबीनला 7,000चा भाव मिळाला पाहिजे, कापसाला 10चा भाव मिळाला पाहिजे आणि जे अग्रिम सांगितलं 2023चं ते 25% ह्याच्यातले 50% लोकांना पैसे मिळाले नाहीत, ते पैसे मिळाले पाहिजे.
तर अशा प्रकारे हा मोर्चा शेतकरी प्रश्नांवर असला तरी आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने ही तयारी असल्याचं म्हटलं जात आहे. परळीतून धनंजय मुंडेंविरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाकडून सुदामती गुट्टे किंवा सुनील गुट्टे निवडणूक लढवण्याची तयारी करतायत. त्याच दृष्टीने कृषी मंत्र्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर घेरण्याचा हा प्रयत्न असल्याचं दिसून आलंय आणि एकूणच या मोर्चाची परळीत आणि बीडमध्ये चांगली चर्चा रंगली आहे. मुंडेंविरोधात परळीत काढलेला हा मोर्चा याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.